नवरा नाही.
काय झालं बरं?
बिलकुल तू मला पटत नाही. हाव तो नावचा मी ना कुकू पुसून टाकला. बस समा संबंध नाही आपला.
तुम्ही मग भानगड नाही, काही नाही, काही नाही, कसं काय म्हणते पण
हे तो नावाचा मंगळसूत्र तोडलं, चिर बोचूक बस झालं ना, संबंध नाही रे बापा.
नको ना, अशी करू नको.
ये तो नावाच्या बांगड्या घेऊन घे, किचकिच चिचडा किचकिच किचडा किचकिच किचडा बस.
अव तू जर मला सोडून गेली ना, माझ्यासारखा हिरू भेटणार नाही तुले.
कोण?
तुले माझ्यासारखं हो चलन तुला करते.
अरे तू चल
नको ना, मला सोडून जाऊ नको.
नेमका राजो
नेमका राहायचो का बरं नाही भाऊ?
तुम्हाला पटत नाही ना भाऊ? नाही तोय मुंडका केवढा आहे बापा, येल्याच्या मुंडका सारखं
का बरं? मग तुले पहिले कसं काय केलं तुम्ही?
होऊन गेलं ते झडप मध्ये झडप.
मग आता काही गरज नाही का?
नाही.
मग चालली का तू?
हाव
चालेल, तुझ्या मा काही संबंध नाही. आजपासून मी तुझ्या नवरा नाही, तू माझी बायको नाही.
अरे चालेल रे.
तू जर गेली ना, तुझ्या सारख्या पाचशे बायका करीन मी.
किती?
पाचशे.
ए पाचशे फक्त? अरे तो आजी वर झालं मी फुकट वाटत फिरीन फुकट. चला कोणा कोणाला चालतं वाडाबोरचं मशीन.
म्हणजे आता काही विकार पडशील का तू?
हा
चालेल, तू आम्हाला काही संबंध नाही. पण ऐक, तू आम्हाला लग्नाला किती वर्ष झाले?
बारा वर्ष
बरोबर, बारा वर्षापासून तू मा पैशानं तो डोक्याने शॅम्पू लावला, तुला मा घरचं खोबऱ्याचं तेल लावलं तो डोक्याले, तुला मा घरचं पाणी लावलं त्या डोक्याले, आणि हे तो हे हे बाल हे कंबर बरोबर होई गेले.
बरोबर.
त्या बालांची कटिंग
तो घरचं शॅम्पू वापरेले, तो घरचं पाणी वापरेले, तो घरचं तेल वापरेले, वापरून वापरून मग केस कंबर बरोबर झाले म्हणून केस कापतोय ना तू.
टकली तू डायरेक्ट.
अरे नको, अरे बाईची इज्जत फक्त केसांवर आहे आणि तू केस कापतोय.
अरे वा, बिलकुल.
त्या बापाच्या पोटचा आहे ना, केस काप, तू केसच काप आता.
हो, म्हणजे घाबरत नाही का तू?
तुले कोण घाबरत रे?
हा का? थांबाडी थांबतो आता.
सुरू करेगा सुरू कर. घरचं तेल वापले, वापरून वापरून मग केस मोठे झाले, वापरेले म्हणून केस कापतोय ना, वापरेले म्हणून केस कापतोय.
हो हाव,
बरं तो आणि लग्नाला किती वर्ष झाले?
बारा बारा.
बारा वर्ष झाले ना. तर तू ना मला एवढं वापरेले तो हे काय कापू?
सुरू करेगा शुरू कर.
म्हणजे आता काही काम फिरशील का?
हा.
काही संबंध नाही का मग?
नाही.
ये, आ, तू तू माझ्या घरी येतो नको आता हो.
येणार नाही ना साला नकट्या.
नकट्या नुकट्या म्हणते का?
येणार नाही.
नेमकी बोल बरं तू.
अरे तू नेमका बोल रे, नेमका बोल. आराम खुर्च्या.
काय देते का?
हा हा येणार नाही.
येतो नका.
अहो देव बाप्पा, त्या मुली चेंडू देत नाहीये.
येत नाही ना?
नाही ना.
मग काय झालं?
हो.
चेंडू आणला नाही?
देत नाही भाऊ.
भाऊ
मलेले बेकार बेकार गाड्या दिल्या दादा.
कोण कोण होत्या त्या?
सगळ्यात.
तुले गाया दिल्या.
मले म्हणे छिनाले म्हणे तू छिनाल,
अजून
रांडे म्हणे तू.
रे
धंदावाली येशा आहे म्हणे तू येशा.
ईशा
लय बेकार बेकार बोलले भाऊ.
ईशा, घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. मी एखादीचा खून करतो, नाही तर तमिळला धरतो आणि छपकून मारतो.
जाऊ दे भाऊ, कशाला रिकामा काम करतोय दादा.
हो.
कुठे आहे त्या?
कळंबाच्या झाडाखाली चला.
चाल चाल. कोण कोण होत्या?
राधिका, गोपिका, यमुना, जमुना, सरस्वती, चंद्रभागा, नर्मदा.